पुलवामाच्या वेळेस जो सर्जिकल स्ट्राईक केला त्यामुळे पाकडे आणि पाकिस्तान बिळात लपले होते, पुन्हा ते बाहेर आलेत. या दहशतवादी हल्ल्याचा मी निषेध करतो आणि धिक्कार करतो. खरं म्हणजे पर्यटकांवर झालेला हा पहिलाच मोठा भ्याड हल्ला आहे आणि पोलिसांच्या वेशात येऊन त्यांनी नावं विचारून या ठिकाणी समोर गोळ्या घातल्यात. खरं म्हणजे या पाकड्यांचा आणि दहशतवाद्यांचा जेवढा जेवढी निंदा करता येईल, जेवढा निषेध करता येईल तेवढा थोडाच आहे. खरं म्हणजे काश्मीर हे नंदनवन आहे आणि पर्यटक जातात पर्यटनासाठी आणि अशा प्रकारचा भ्याड हल्ला करून या ठिकाणी जो काही दहशतवाद्यांनी नीच कृत्य केलेलं आहे, माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं आहे, याचा पुन्हा एकदा मी निषेध करतो. आणि आता मोदीजींनी देखील निषेध केला आणि मोदीजींनी स्वतः गृहमंत्री, या देशाचे कणखर गृहमंत्री अमित शहा यांना काश्मीरमध्ये पाठवलंय आणि ते काश्मीरमध्ये आता पोहोचतील. आणि मला विश्वास आहे की ॲक्शनला रिॲक्शन होईल आणि या भ्याड हल्ल्याचा बदला नक्की आपली आपले सैनिक घेतील, आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीत आणि याला करारा जवाब दिल्याशिवाय राहणार नाहीत. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांमधला हे सगळे पाकडे बिळात लपले होते. मोदीजींचं सरकार आल्यानंतर यांची हिंमत नव्हती की अशा प्रकारचा हल्ला चढवण्याची, परंतु हे जाणीवपूर्वक जे काही कृत्य झालेलं आहे आणि याच्यामध्ये बेकसूर निरपराध आपल्या देशातले पर्यटक मारले गेलेत किंवा जखमी झालेत, यांचा या भ्याड हल्ल्याचा बदला नक्की घेतल्याशिवाय आपले प्रधानमंत्री आणि गृहमंत्री राहणार नाहीत. मी मगाशीच प्रगती जगदाळे या मुलीशी फोनवर बोललो. ती अतिशय भेदरलेल्या अवस्थेत होती, अतिशय भीतीच्या वातावरणामध्ये ते तिथे आहेत आणि तिने सांगितलं की प्रत्येकाला नाव विचारून या ठिकाणी गोळ्या घातल्या आणि तिची एवढीच मागणी आणि विनंती होती की त्यांना उपचार चांगले मिळावेत आणि लवकर आम्हाला पुन्हा, ती पुण्यातली होती, पुन्हा आणि मुंबईतले पर्यटक होते, त्या सगळ्यांना पुन्हा आपल्या घरी परतायचं आहे. आणि मी त्यांना आश्वस्त केलं. मी तिथले आपले लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांची A D C lieutenant colonel Prashant यांच्याशी बोललो मी आणि त्यांनाही मी या ठिकाणी विनंती केली आणि आपले गृहमंत्री अमित शहा यांचे शिवनाथ यांच्याशी मी बोललो, तेही त्यांच्याकडे देखील या सर्व डिटेल्स आम्ही दिलेले आहेत आणि आपल्या पर्यटकांना पुन्हा आपल्याकडे सुरक्षित आणण्याचे उपाय गृहमंत्री स्वतःच त्या ठिकाणी जात आहेत. त्यामुळे त्यांना मी सांगितले काळजी करू नका, फक्त एक दुसऱ्याला आपण आता धीर देण्याची आवश्यकता आहे. आपल्याला ही परिस्थितीला या परिस्थितीचा मुकाबला करायचा आहे, सामना करायचा आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून धीर सोडू नका. केंद्र सरकार आपल्या पाठीशी उभा आहे, मोदीजी आपल्या पाठीशी उभे आहेत, गृहमंत्री तुमच्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे आणि महाराष्ट्र सरकार देखील या ठिकाणी जे जी काही मदत लागेल ती त्या ठिकाणी त्यांना देईल अशा प्रकारचं मी आश्वासन दिलं आणि काही कुठलीही गरज लागली तर फोनवर संपर्क साधण्याच्या देखील सूचना मी दिलेल्या आहेत.
जे पर्यटक महाराष्ट्राच्या तिथे अडकलेले, त्यांचे नातेवाईक काळजीमध्ये पडलेले आहेत. त्या सर्वांना तिथे संपर्क करण्यासाठी एक समन्वय डेस्क असणं आवश्यक आहे. राज्य सरकारकडे त्यासाठी काही पाठपुरावा?
हा बिलकुल या ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः त्याची गंभीर दखल मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि एक ऑफिसर देखील जो नोडल ऑफिसर महाराष्ट्रातल्या पर्यटकांसाठी एक तिथे अपॉइंट केला जाईल आणि जे तिथे आपले अडकलेले आहेत. आता हा हल्ला तर महाराष्ट्रावर नाही, आपल्या देशावर हल्ला आहे आणि म्हणून या देशावरच्या हल्ल्याचा बदला नक्की घेतला जाईल आणि महाराष्ट्राचे जे पर्यटक आहेत, जे जखमी आहेत, त्यांना उपचार करणं किंबहुना त्यांना पुन्हा परत आणणं यासाठी तात्काळ जे काही उपाययोजना करायच्या त्या केल्या जातील सरकारच्या वतीने, तेवढंच मी या प्रसंगी सांगू. हा आंतरराष्ट्रीय हल्ला आहे, आंतरराष्ट्रीय हल्ला आहे आणि खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय पातळीवर या हल्ल्याची गंभीर दखल घेतली जाईल, कारण शेवटी हे जे काही केंद्रातलं सरकार आता आहे, तर एकदा आपल्याला माहीत आहे पुलवामाच्या वेळेस
खूप मोठा प्रश्न.
जो सर्जिकल स्ट्राईक केला त्यामुळे पाकडे आणि पाकिस्तान बिळात लपले होते, पुन्हा ते बाहेर आलेत. पण मला वाटतं हे केंद्र सरकार आणि मोदी साहेब घ घुसके मारेंगे वाला सरकार आहे, याचा बदला जो आहे हा बदला घेतला जाईल, ॲक्शनला रिॲक्शन होईल आणि खऱ्या अर्थाने हिंदुस्थान आणि आपला देश काय आहे हे त्यांना दाखवलं जाईल.